नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
मोकाट कुत्र्यांचा त्रास आहे, पण पाळीव कुत्र्यांमुळे पण बऱ्याच तक्रारी आल्या. त्या दृष्टीने आपण काही पाऊल उचललंय, अधिसूचना काढली, काय नेमकं?
ते जे आहे आता आपण जे माननीय सुप्रीम कोर्टाने जे सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे आपण हे करणार आहे आणि त्याच्यात जे डिपार्टमेंट्स आहे सगळे डिपार्टमेंट्सनी तसेच जे स्ट्रे डॉग्स आहेत त्यांच्याबद्दल आणि जे पाळीव जे आहेत पेट डॉग्स आहेत त्याच्याबद्दल क्लिअर कट सूचना आलेली आहे. आणि जर डेझिग्नेटेड जे फीडिंग पॉईंट्स आहे आणि फीड कसे करायचे, कुठे करायचे, हे आता कॉर्पोरेशन जे आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ते डेझिग्नेट करणार आहे एरियाज आणि त्या एरियाजमध्ये ते जाऊन ते फीड करू शकतात. हे क्लिअर झालेलं आहे याच्यात. आणि तसे जे पाळीव आहेत ते त्यांच्यासाठी पण मनाई नाही आहे, परंतु त्यांनी कुठे कसे ठेवायचे ह्याच्याबद्दल गाईडलाईन्स क्लिअर आहे सध्या. त्या अनुषंगाने आता आपण इश्यू करणार आहे गाईडलाईन्स. कॉर्पोरेशननी सांगितलं की इथे ते डेझिग्नेटेड एरिया आहे तर तिथे ते डेझिग्नेटेड एरियामध्ये फीड करू शकता तुम्ही. आणि त्यांचे जे बाकीचे काही चेंजेस पण करण्यात आले, जे कलिंगबद्दल होता म्हणजे destruction of the dogs, त्याच्याबद्दलही आता क्लिअर गाईडलाईन्स आलेली आहे. आणि त्याशिवाय हे जे आहे काही बिमार डॉग असतात, रॅबीज डॉग जे असतात त्याला कसे उचलून घ्यायचे आहे किंवा कोणी कोणालाही इजा होणार नाही याच्याबद्दलही पेट डॉग्स पासून तेही क्लिअर झालेले आहे. आता आपण विस्तृत गाईडलाईन्स त्या आधारावर काढणार आहे.
तोंडावर जाळी लावण्याबाबत
पेट डॉग्स बाहेर फिरवायला नेतात ना ते जाळीवर काय अपेक्षा आहे?
तर हे जे आहे ते आता म्हणजे जे पाळीव आहेत जे डॉग्स, तर त्यांचे जे मजल लावणे म्हणजे हे जाळी लावणे त्याचे तोंडावर, तो जे आहे ज्याप्रमाणे आहे म्हणजे एक ते क्लासिफिकेशन आणि कुठे घेऊन जाताना करायचे, चेन घ्यायचे, हे सगळे जे इश्यूज आहे ना ते आता क्लिअर होतील. आम्ही ते वाचून एरियाप्रमाणे जसं जसं आहे ते आपण क्लिअरली गाईडलाईन्स इश्यू करू. जसे माननीय सुप्रीम कोर्टाने जे त्याच्यात निर्णय दिलेले आहे त्या अनुषंगाने आपण इश्यू करणार.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.